हे हॅलो एव्हरीवन, तर रात्रीच्या वाजल्यात 2. तर सगळ्यांना सगळ्यात अगोदर गुड मिडनाईट. तर आम्ही एवढ्या रात्रीचं कुठं बाहेर चाललो आहेत, तर गपचूप घराच्या बाहेर पडलो आहेत. आम्ही चाललो आहेत आत्ता एवढ्या रात्रीचं दर्ग्यामध्ये. दर्ग्यामध्ये जायचं कारण म्हणजे आमच्या इथं उरूस लागलेला आहे आणि आज दिवे आहेत तिथं बघण्यासाठी. आम्ही दिवे कधीच बघितलेले नव्हते. सो आमचं जायचं नको जायचं न जायचं नको जायचं चाललेलं, कारण ना झाले असतील दिवे नसतील माहिती नव्हतं. म्हणलं चला जाऊच, म्हटलं चक्कर तर मारून येईल येईल म्हटलं खाली. सो बघू शकता किती काळोख अंधार किराय, कोणी देखील नाही रस्त्यावरती. आणि थंडीचे दिवस असल्यामुळं आम्ही जर्किंग वगैरे घातली आहे, माकड टोपी वगैरे घातली आहे, पॅक होऊन निघालो आहेत. आणि तसंही आम्ही तिथं 5-6 मिनटात पोहोचू आम्ही तिथपर्यंत. तर बघू शकता तिथं आल्यानंतर असं वाटतच नव्हतं की रात्रीच्या 2 वाजले असतील. सो एवढी गर्दी, एवढे माणसं वगैरे दिवे बघण्यासाठी. आणि तसं गेल्या गेल्या अगोदर तर विचारलं आम्ही दिवे झालेत का, तर तिथले म्हटले नाही झाले, 2:30 वाजता होणार आहेत. मग इतक्या वेळ जरा थोडा वेळ काय करायचं म्हटलं तर सगळे स्टॉल वगैरे चालूच होते, रात्रभर ते उरूस चालूच असतो. सो आम्ही म्हणजे दुकानं वगैरे फिरलो पण काही खरेदी वगैरे नाही केलेली. आणि बघू शकता दिवे बघण्यासाठी किती किती गर्दी, असं वाटतच नव्हतं की रात्रीच्या 2-2:30 वाजले असतील. सो दुकानं वगैरे फिरली आणि दिवे बघण्यासाठी थांबले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब चॅनल. तर बाय सगळ्यांना.